नमस्ते. सर्वात पहिल्यांदा रक्षाबंधनाच्या सर्व भावांना बहिणींना खूप साऱ्या शुभेच्छा. रक्षाबंधन म्हटलं की प्रत्येक बहिणीला आपल्या लाडक्या भावासाठी काहीतरी स्पेशल बनवायची इच्छा असते. चला तर आपल्या लाडक्या भावाला रक्षाबंधनाच्या दिवशी भरवण्यासाठी ही बाहेर मिठाईच्या दुकानामध्ये एक हजार रुपये किलो मिळणारी पण घरी अगदी कमीत कमी खर्चात अगदी मिठाईच्या दुकानात मिळते तशी ही मिठाईची राणी काजू कतली आणि त्याचसोबत त्याच काजूच्या पेस्टपासून काजू रोल बनवणार आहोत. आणि ही मिठाई आपण पाक न बनवता अगदी साध्या सोप्या पद्धतीने फक्त पंधरा मिनिटात बनवून तयार करू शकतो आणि तीही मिठाईच्या दुकानात मिळते तशी परफेक्ट. नमस्ते, मी सत्यश्री, Satya's Recipe Marathi या चॅनलवर आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर काजू कतली काजू रोल बनवण्यासाठी मी येथे तुकडा काजू वापरला आहे, कारण मिठाई बनवण्यासाठी आपल्याला काजूची पेस्टच बनवायची आहे. शिवाय अख्ख्या काजूपेक्षा तुकडा काजू स्वस्त असतो. तर मी येथे पावणे दोन कप काजूचा तुकडा घेतला आणि वजनी प्रमाणात पाहिलं तर अडीचशे ग्रॅम काजू घेतले. आता यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊ. काजू चांगले चोळून धुवायचे आहेत, कारण काजूवरती काही डस्ट असेल तर तेही निघून जाईल. शिवाय काजू कतलीही मस्त पांढरी शुभ्र बनते. त्यामुळे पाणी चेंज करून दोन ते तीन वेळेस काजू स्वच्छ धुवून घेतले. आता या धुतलेल्या काजूमध्ये भरपूर पाणी घालायचं आणि दोन तासासाठी झाकण लावून बाजूला ठेवायचं. काजू पूर्णपणे भिजले गेले पाहिजे, म्हणजे भिजून पूर्ण सॉफ्ट झाले पाहिजेत, त्याचबरोबर मस्त फुललेही पाहिजेत, तरच आपली काजूची पेस्ट अगदी बारीक बनेल. त्यामुळे कमीत कमी दोन तास आणि जास्तीत जास्त तीन तास काजू पाण्यामध्ये भिजत घालायचे. तर मी येथे तुकडा काजू घेतल्यामुळे दोन तासातच काजू सॉफ्ट झाला आहे. आता या भिजलेल्या काजूतील सर्व पाणी काढून टाकू. त्यानंतर एक मोठा मिक्सरचा जार घेतला आणि या मिक्सरच्या जारमध्ये एकाच वेळेस सर्व काजू ॲड केले. आता या काजूमध्ये अजिबात पाणी न वापरता जितकी जमेल तितकी बारीक पेस्ट बनवून घ्यायची. तर ही काजूची पेस्ट बनवत असताना मध्ये एक ते दोन वेळेस चमच्याने ही पेस्ट हलवून घेतली आणि परत मिक्सर बंद चालू करत जितकं होईल तितकं बारीक वाटून घेतलं. आणि त्यानंतर ही काजूची पेस्ट अजून बारीक होण्यासाठी यामध्ये मोजून चार चमचे पाणी ॲड केलं. चार ते पाच चमच्यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. आता परत एकदा ही पेस्ट मिक्सर बंद चालू अशा प्रकारे करत बारीक अशी वाटून घेऊ. तर आता ही काजूची पेस्ट बघा अगदी बारीक वाटली गेली आहे. त्यानंतर एक पॅन घेतलं आणि पॅनमध्ये ही काजूची पेस्ट काढून घेतली. शक्यतो नॉनस्टिकचं पॅन वापरायचं, कारण ही काजूची पेस्ट पॅनला सुरुवातीला थोडीशी चिकटते. तर या पावणे दोन कप काजूच्या पेस्टसाठी एक फुल्ल कप पिठी साखर ॲड केली. वजनी प्रमाणात पाहिलं तर दोनशे ग्रॅम पिठी साखर आहे. आता ही पिठी साखर ॲड केल्यानंतर आपल्याला गॅस लगेच ऑन करायचं नाही, तर गॅस बंदच असताना या काजूच्या पेस्टमध्ये पिट्टी साखर चांगली मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर गॅस ऑन करायचं. आता गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आणि ही पिठी साखर मिक्स केलेली काजूची पेस्ट एकसारखं हलवत राहायचं. या काजूच्या पेस्टमध्ये साखर घातल्यामुळे सुरुवातीला ही पेस्ट थोडीशी पातळ बनते आणि थोड्या वेळाने ही पेस्ट जसजसं हलवत राहू तसतसं ही घट्ट बनायला सुरुवात होते. तर ही पेस्ट पूर्णपणे शिजण्यासाठी मला किती वेळ लागला ते सर्वात शेवटी मी सांगेनच. ही पेस्ट सुरुवातीला पॅनला थोडीशी चिकटते, पण शिजून तयार होत आल्यानंतर पॅनपासून वेगळी होते. तर मी येथे लो टू मीडियम फ्लेमवरती पेस्ट सहा ते सात मिनटं एकसारखी हलवून घेतली. आता पेस्टही थोडीशी घट्ट झाली आहे आणि तवाही पेस्टला सोडत आहे. या स्टेजला गॅसची फ्लेम स्लो केली आणि यातील थोडीशी पेस्ट एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता आपण जी चेक करण्यासाठी प्लेटमध्ये पेस्ट घेतली आहे ही अगदी गरम गरम असताना चेक करायची नाही, तर थोडीशी कोमट झाल्यानंतर चेक करायची. तर बघा, कोमट झाल्यानंतर हातावरती गोळी करून पाहिलं, हाताला थोडीशी चिकटत आहे, गोळी बनत नाही, म्हणजे आपली पेस्ट अजून थोडीशी शिजवावी लागेल. तर ही काजू कतलीची पेस्ट चेक करण्यासाठी दोन मिनटं गेली, म्हणजे सुरुवातीपासून आत्तापर्यंत नऊ मिनटं आपण ही पेस्ट शिजवून घेतली आहे. त्यानंतर आणि एक दोन ते तीन मिनटं ही पेस्ट हलवत चांगली शिजवून घेतली, म्हणजे एकूण बारा मिनिटांनी मी गॅस बंद केलं. तर ही काजूची पेस्ट पूर्णपणे शिजल्यानंतर पॅनला अजिबात चिकटत नाही. त्यानंतर गॅस बंद करायचं आणि परत एकदा ह्यातली पेस्ट प्लेटमध्ये काढून कोमट झाल्यानंतर गोळी करून पाहिली, आता अजिबात हाताला चिकटत नाही आणि गोळीही मस्त बनत आहे. म्हणजे आपली काजूची पेस्ट अगदी परफेक्ट शिजली आहे. आता या तयार काजू कतलीच्या पेस्टमधील वन फोर्थ पेस्ट आपण काजू रोल बनवण्यासाठी ठेवून देऊ आणि राहिलेल्या पेस्टपासून आपण kaju katli बनवून घेऊ. आता ही पेस्ट दोन ते तीन मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ आणि एक बटर पेपर घ्यायचा आणि या बटर पेपरवर ही पेस्ट घ्यायची. तर माझ्याकडे बटर पेपर नव्हता, त्यामुळे मी इको बॅग वापरत आहे. आता यावरती हे हलकंसं कोमट झालेलं काजूचं मिश्रण घेऊ आणि अशा पद्धतीने बटर पेपर फोल्ड करत हे मिश्रण चांगलं मळून घेऊ. तर मी जवळपास तीन ते चार मिनटं हे मिश्रण अशा पद्धतीने चांगलं मॅश करून घेतलं. जितकं आपण हे मिश्रण मळून घेतो तितकी ही kaju katli एकसारखी गुळगुळीत सॉफ्ट बनते. तसेच हे मिश्रण मळत असताना अगदी कोमट झाल्यानंतरच मळायचं, कारण बटर पेपरलाही हे काजूचं मिश्रण चिकटू शकतं. आता या मिश्रणाचा हातानेच चौकोनी असा गोळा बनवून घेतला आणि हा बटर पेपरवर ठेवला आणि वरून एक बटर पेपर लावला. आता वरून ही kaju katli हलक्या हाताने लाटण्याने लाटून घेऊ. आपल्याला जितकी पातळ किंवा जाड हवी आहे तितकी आपण ही लाटून घ्यायची.
तर अगदी सोपी रेसिपी आहे, डिटेलमध्ये सांगितले आहे आणि प्रमाणही योग्य आहे, त्यामुळे नो फेल रेसिपी आहे. अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट काजू कतली बनून तयार होईल. आता आपलं हे काजू कतलीचं पान लाटून तयार झालं आहे. या पानावरती अगदी थेंबभर हलकंसं पाणी लावून घेऊ. तर मी येथे फक्त हात पाण्यामध्ये ओला केला आणि पूर्ण पानावरती लावून घेतला. यामुळे काजू कतलीवरती हा सिल्वर वर्क अगदी व्यवस्थित लागला जातो. तर ही काजू कतली घरात खाण्यासाठी वापरायची असेल तर सिल्वर वर्क नाही वापरला तरी चालू शकतो, पण हा सिल्वर वर्क वापरायचा असेल तर तो अगदी चांगल्या क्वालिटीचा घ्यावा, कारण यामध्ये ॲल्युमिनियम मिक्स असणारे कमी किमतीतलेही सिल्वर वर्क मिळतात. तर या सिल्वर वर्कमुळे काजू कतली खूप छान दिसते. त्याशिवाय मला व्हिडिओही बनवायचा होता, त्यामुळे त्यामुळे मी हे वर्क लावून घेतलं. आता हा काजू कतलीचा शेप अगदी व्यवस्थित कट होण्यासाठी मी येथे स्केल घेतले आहे आणि स्केलच्या सहाय्याने अशा पद्धतीने कट करून घेतले. तर या पानावरती पहिल्यांदा उभ्या लाईन मारून घेतल्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने स्केलच्या सहाय्यानेच तिरक्या लाईन मारून घेतल्या. आणि बघा, आपल्या काजू कतलीला अगदी मस्त डायमंड शेप आला आहे, त्याशिवाय मस्त सॉफ्टही बनले आहे. तसेच मिठाईच्या दुकानातून आपण जे काजू कतली आणतो त्यापेक्षा कितीतरी पटीने ही काजू कतली टेस्टी बनते, कारण मिठाईच्या दुकानात थोडी तरी भेसळ होतेच. त्यामुळे अगदी शुद्ध अशी टेस्टी काजू कतली या रक्षाबंधनाला नक्की ट्राय करून पहा. ही काजू कतली बनवताना मी माझ्या भावांना खूप मिस केलं, कारण ते या रक्षाबंधनाला माझ्याकडे येऊ शकत नाहीत, खूप लांब अंतरावर आहेत. पण तुम्ही आपल्या लाडक्या भावासाठी ही काजू कतली नक्की ट्राय करून पहा. आता आपली काजू कतली तयार झाली. या काजू कतलीच्याच मिश्रणापासून आपण काजू रोलही बनवून पाहू. तर या काजू रोलमध्ये भरण्यासाठी मी येथे चार बदाम, चार काजू आणि चार पिस्ते बारीक चॉप करून घेतले आणि यामध्ये अर्धा चमचा ग्लुकोज जेल ॲड केलं आणि या चॉप ड्रायफ्रूट्समध्ये चांगलं मिक्स करून घेतलं. यामुळे चॉप ड्रायफ्रूट्सला थोडीशी चकाकी येते आणि थोडा चिकटपणाही येतो. यामुळे ड्रायफ्रूट्स काजू रोलमध्ये भरण्यासाठी मदत होते. त्यानंतर आपण काजूच्या तयार मिश्रणातील वन फोर्थ मिश्रण काजू रोलसाठी ठेवलं होतं, ते मिश्रणही बटर पेपर फोल्ड करून चांगलं मळून घेतलं. हे मिश्रण मॅश करत असताना जास्त थंड झालं असेल किंवा मळलं जात नसेल तर परत एकदा पॅनमध्ये हलकंसं कोमट करून घेऊ शकता. आता या तयार मिश्रणाचे परत दोन भाग करून घेतले. एक वन फोर्थ भागाचा गोळा बनवला आणि दुसरा शिल्लक भागाचा, असे दोन गोळे बनवून घेतले. आणि जो छोटा गोळा होता यावरती एक थेंब रेड फूड कलर ॲड केला, चांगलं मिक्स करून घेतलं. याऐवजी तुम्ही ग्रीन कलरही वापरू शकता.
तर या कलर घातलेल्या मिश्रणाचा एक गोळा बनवून घेतला आणि हा गोळा हाताने अशा पद्धतीने सरकवून याचा रोल बनवून घेतला. आता हा रोल बोटाने थोडासा चपटा करून घेतला, बटर पेपर फोल्ड करून यावरती लावला आणि थोडंसं हलक्या हाताने लाटण्याने लाटून घेतला. आता हे छोटंसं लांब आकारामध्ये पान तयार झालं. याच्या बरोबरमध्ये जेल मिक्स केलेले चॉप्ड ड्रायफ्रूट्स भरून घेऊ. तर पूर्ण पानावरती अशा पद्धतीने हे ड्रायफ्रूट्स भरून घेतले आणि हे काजूच्या मिश्रणाचं लाटून घेतलेलं पान फोल्ड करत चिकटवून घेतलं. आता आपला हा एक रोल तयार झाला आहे. याला हलक्या हाताने दाबत सरकवायचा, थोडासा मोठा करून घ्यायचा आणि मस्त प्लेनही करून घ्यायचा. आता हा तयार रोल बाजूला ठेवून देऊ आणि याच बटर पेपरवरती दुसरा काजूच्या मिश्रणाचा जो गोळा होता त्याचंही लांब आकारामध्ये पान लाटून घेऊ. तर पहिलं कलरच्या मिश्रणाचं पान लाटून घेतलं होतं, त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं हे पान लाटून घेतलं आणि या पानावरती आपण बनवून घेतलेला कलरचा रोल ठेवला आणि अशा पद्धतीने गुंडाळून घेतला. आणि अशा पद्धतीने या रेड कलरच्या रोलला पांढऱ्या कलरने पूर्णपणे पॅक करून घेतलं आणि हा पूर्णपणे तयार रोल हलक्या हाताने दाबत थोडासा सरकवून मोठा करून घेतला. आता या काजू रोललाही आपण सिल्वर वर्क लावून घेऊ. तर मी या काजू रोलला थोडंसं पाणी लावून ओलसर करायचं विसरले, त्यामुळे हा रोल कट करत असताना वरील जे वर्क आहे ते स्क्रॅच गेल्यासारखं दिसतं. आता आपला हा काजू रोलही तयार झाला आहे. आता हा काजू रोल आपला जाड पातळ ज्या आकारामध्ये हवा त्या आकारामध्ये कट करून घेऊ. तर बघा आपला काजू रोलही किती मस्त बनून तयार झाला आहे. तर आपल्या एकाच काजूच्या मिश्रणापासून काजू कतली आणि काजू रोल अशा दोन मिठाया बनून तयार झाल्या. आणि या मिठाया मिठाईच्या दुकानात मिळतात त्याच्यापेक्षा अगदी शंभर टक्के टेस्टी बनतात, तसेच मस्त सॉफ्टही बनले आहेत. त्यामुळे या रक्षाबंधनाला नक्की ट्राय करून पहा. तसेच रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye.